नमस्कार, नर्मदे हर. शूलपाणीच्या झाडीमध्ये भाबरी या गावामध्ये धावडीपाडा या ठिकाणी आपण जी नर्मदामाई देवराई स्थापन केलेली आहे आदरणीय रघुनाथजी ढोले सरांच्या मार्गदर्शनाखाली, त्या ठिकाणी वृक्षारोपण अजूनही सुरू आहे. मध्यंतरी झालेल्या एका पावसानंतर आपण इथं उरलेली झाडं लावून टाकली. आपण बघू शकता परिक्रमावासी अजूनही सुरू होत आहेत आणि तत्पूर्वी परिक्रमा मार्गावरती आपण ही सर्व प्रकारची देशी झाडं लावायला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी आपण डोंगराचा उतार निवडला आहे आणि तिथे झाडांना पाणी घालण्याची देखील व्यवस्था आपण आता केलेली आहे. आपण जी विहीर काढली होती त्या विहिरीचं पाणी आता वरपर्यंत हे नेण्यात आलेलं आहे. विविध प्रकारचे देशी वृक्ष आपल्याला रघुनाथ ढोले सरांनी सांगितल्याप्रमाणे ठराविक अंतरावरती आपण लावलेले आहेत आणि त्या कामामध्ये परिक्रमावासी देखील आपल्याला मदत करताना दिसतात. आणि या झाडांना सतत पाणी मिळत राहावं यासाठी आपण सी सी टी या प्रकारचे खड्डे काढून त्या खड्ड्यात मुरलेलं पाणी झाडाला जास्तीत जास्त कसं मिळेल असा प्रयत्न केलेला आहे.
चलो नर्मदे हर.
त्यामुळे कमीत कमी कष्टामध्ये जास्तीत जास्त झाडं वाचवण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे.
हाँ, बड़ा गड्ढा बनाना है.
आपण बघू शकता आपला आश्रमाचा परिसर आता हिरवागार दिसतोय. आपण या ठिकाणी झाडांना ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि ठिबक सिंचन अशा दोन्ही प्रकारच्या योजना राबवलेल्या आहेत.
धीरे धीरे चढ़ना बाबाजी, धीरे धीरे.
नर्मदे हर, नर्मदे हर.